जय श्रीराम. महाराष्ट्र ही भूमी संतांची, ज्ञानोबा तुकारामांची. श्रीराम प्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र Tambhere आणि पंचक्रोशीतील सर्व भाविकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की वैकुंठवासी हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज मुसमाडे यांच्या कृपाआशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताह व जगद्गुरु संत तुकाराम महाराज चरित्र पारायण सोहळा दिनांक 15 फेब्रुवारी 2024 ते 22 फेब्रुवारी 2024 या पर्वकालात संपन्न होत आहे. या सप्ताहात संगीतमय संत चरित्र कथा हरिभक्तपरायण संत कथाकार भक्तीताई महाराज पालवे यांच्या अमृतवाणीतून व गायनाचार्य हरिभक्तपरायण वैष्णवीताई नरोडे महाराज यांच्या कालाच्या कीर्तनाने संपन्न होणार आहे. तरी या पर्वणीचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ, श्री क्षेत्र Tambhere. धन्य तुकोबा समर्थ, जेणे केला हा पुरुषार्थ. धन्यवाद.